सदाचाराची आवश्यकता. तर सदाचाराची, चांगलेपणाची आवश्यकता आपल्या जीवनामध्ये काय असते हे पाहूया. एकदा भगवंतांनी पाटली गावातील आपल्या उपासकांना असा उपदेश केला, गृहस्थ हो, दुष्ट आणि अनितिमान गृहस्थाला असे दुष्परिणाम सोसावे लागते. दुष्ट आणि अनितिमान मनुष्याला आळसामुळे द्रव्यहान सोसावे लागते.
हे हात दुखू लागला तर ते हाताने धरा.
तर सदाचारणाची, चांगलेपणाची आवश्यकता मनुष्य जीवनामध्ये काय असते? तर एके वेळेस तथागत पाटली गावातील एका आपल्या उपासकांना असा उपदेश देत होते. त्यामध्ये तथागत म्हणाले की गृहस्थ हो, दुष्ट आणि अनितिमान असे गृहस्थाला असे दुष्परिणाम सोसावे लागतात आणि दुष्ट आणि अनितिमान मनुष्याला आळसामुळे द्रव्यहानी सोसावी लागते. आणि दुष्ट आणि अनितिमान जे मनुष्य असतो त्याला जे आपण आळसाला नाही का हावी होत असतो, आपल्या मनामध्ये जर, आपल्या अंगामध्ये जर आपण आळस निर्माण केला तर त्यामध्ये काय नुकसान होते, तर त्याची द्रव्यहानी त्याला सोसावी लागते. नंतर त्याची अपकीर्ती जगात पसरते आणि लोक त्याला मान देईनासे होतात. तर आळशी मनुष्याला कोणीही मानपान देत नसते. जो मनुष्य कष्टवान असतो, जो हमेशा कष्ट करत असतो, त्या माणसाला हमेशा लोक आठवण ठेवतात की अरे हा, हे माणूस नाही का खरोखरच कष्टाळू आहे आणि हमेशा कष्ट करून तो आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि स्वतः त्यानं मेहनतीनं हे सर्व केलेलं आहे. पण आळशी मनुष्याला कधीही सोसते का माणूस तसं कधीही म्हणत नाही. काय माणूस आळशी आहे, त्यानं फक्त आळसामध्येच आपली जिंदगी व्यर्थ करत आहे असं सोचत असते. तर ज्या लोकांच्या समाजात तो जातो, मग ते क्षत्रिय असोत, ब्राह्मण असोत, गृहपती असोत अथवा श्रमण असोत, त्यांच्यामध्ये तो लाजतो आणि मनात गोंधळतो, तो निर्भय नसतो. हा त्याचा तिसरा तोटा असतो. तर ज्या लोकांमध्ये, ज्या समाजामध्ये तो जातो, मग ते क्षत्रिय असो, ब्राह्मण असो किंवा गृहपती असो किंवा अशा श्रमण असो किंवा ते श्रमण किंवा असो, त्यामध्ये जर गेला तो आळशी मनुष्य आपली लाजेनं अशी मान खाली घालतो की त्याला नाही का काय करावं काय नाही हे कळेनासे होते आणि निर्भय नसतो.
15 मिनिट. हे हात दुखू लागला तर ते हात.
हा त्याचा तिसरा तोटा असतो. परत त्याला मानसिक शांती लाभत नाही. अशाच मानसिक अशांततेत त्याचे मरण ओढवते. हा त्याचा चौथा तोटा असतो. त्यानंतर त्याला अशी मानसिक शांती लाभतच नाही. त्याच्या मनाला कधीही शांती लाभतच नाही. त्याच्या मन कधीही तृप्त होतच नाही, कारण तो आळशी असतो. आळशीपणामध्ये कसं असते की ब्राह्मणामध्ये जेव्हा म्हणजे क्षत्रियांसमोर जावो की ब्राह्मणांसमोर जावो की गृहपतींच्या समोर जावो, तो नेहमी नाही का त्याची नाही का म्हणजे वाहवा करत नाही कोणी, उलट नाही का हा माणूस नुसता आळशी आहे असं सोचून जो म्हणजे पब्लिक पुरी नाही का त्याला जनसमुदाय हे सगळं म्हणतो, तेव्हा तो लाजेने मान खाली घालतो. त्यामध्ये कसं होते, त्याचं म्हणजे त्याचं मान अशी लाजेनं खाली जाते, त्याला लाज वाटते की खरंच मी नाही का किती आळशेला आहो म्हणून अशी, आणि त्याचं मन कधीही शांत राहत नाही. अशाच मानसिक अशांततेत त्याचे मरण ओढवते. हा त्याचा चौथा तोटा आहे. दुष्ट आणि अनितिमान माणसांची हे गृहस्थ हो अशा प्रकारची हानी होते. तर जे दुष्ट मनुष्य असतो, अनितिमान मनुष्य असतो आणि अशा माणसांची हे गृहस्थ हो अशा प्रकारे हानी होत असते. म्हणून असं तथागत त्या पाटलीमधील गाववासियांना, त्या म्हणजे जनसमुदायांना सांगू लागले. यांच्या उलट जी माणसे सज्जन शीलवान असतात त्यांना काय लाभ होतो याचा विचार करा. तर याच्या विरुद्ध, याच्या उलट म्हणलं तर ह्याच्या विरुद्ध जे माणसं सज्जन, सज्जन म्हणलं तर चांगला मनुष्य आणि शीलवान जो शिलाचं पालन करत असतो, अशा माणसांमध्ये त्याचा काय लाभ होत आहे हे विचार करा. सज्जन शीलवान मनुष्याला त्याच्या परिश्रमामुळे विपुल द्रव्यलाभ होतो. तर जो मनुष्य सज्जन असतो, चांगला मनुष्य असतो, शीलवान मनुष्य असतो, तो आपल्या कष्टाने आपल्या घामाचा घाम गाळून तो स्वतः मेहनत करत असतो आणि स्वतः नाही का कमाई करून त्याला नाही का म्हणजे इतका तो म्हणजे त्याला लाभ होत असते की त्याला नाही का सुखसंपत्ती अशी लाभलेली असते आणि तो विपुल द्रव्यलाभ असा प्राप्त करून घेतो. विपुल म्हणलं तर खूप त्याला न संपणारी धनदौलत त्यानं म्हणजे कष्ट करून त्यांना मेहनत करून त्यांना कमावू शकते. त्याची सत्कीर्ती सगळीकडे पसरते, त्याला सर्वत्र मान मिळतो. तर असा सज्जन, असा शीलवान जो मनुष्य असतो त्याची कीर्ती, त्याची वाहवा सगळीकडे पसरते. खरंच हा मनुष्य, हा माणूस किती नाही का कष्टाळू आहे आणि त्यानं स्वतःच्या पायावर हे इतकी धनसंपत्ती नाही का तयार केलेली आहे, हे इतकं शेतीबाडी घेतलेली आहे, हे इतकं घर घेतलेलं आहे, याच्याजवळ जे बी धनसंपत्ती आहे त्यानं घामाच्या कष्टानं, त्यानं कष्ट करून घाम गाळून ती सर्व म्हणजे गोळा केलेली आहे. असे ते सर्व लोक त्याची वाहवा करत असतात आणि सर्वच लोक त्याला मान देत असतात. कुणाला तर सज्जन आणि जो शीलवान मनुष्य असतो त्याला. जो क्षत्रियांच्या, ब्राह्मणांच्या, गृहपतींच्या अथवा श्रमणांच्या समाजात जाऊन तेथे निसंकोच आणि आत्मविश्वासाने प्रवेश करीत असतो. तर तो क्षत्रियांमध्ये जावो, क्षत्रिय लोकांमध्ये जावो किंवा ब्राह्मण लोकांमध्ये जावो किंवा गृहस्थ जे लोक आहेत त्यांच्यासमोर जावो किंवा जे श्रमण लोक आहेत त्यांच्यासमोर जरी गेला तो निसंदेह म्हणजे असा त्याच्या मनामध्ये निसंकोच, बिना संकोच येणार आणि तो म्हणजे असा छाती ठोकून म्हणल्यासारखं त्यानं ताट मानेनं कॉलर म्हणजे ताट करून असा मी नाही का चांगला मनुष्य असल्यासारखं नाही का तो असं दाखवितो आणि तो म्हणजे आत्मविश्वासाने तो तिथे प्रवेश करत असतो.
त्याला मानसिक शांती लाभलेली असते. कधीही मरते समयी देखील तो शांत चित्ताने देहत्याग करतो. तर त्याच्या मनाला शांती लाभलेली असते, कारण तो धनसंपत्तीमध्ये सुद्धा सुखी आहे आणि जनसमुदायामध्ये सुद्धा तो सुखी असतो. क्षत्रियांसमोर गेला किंवा ब्राह्मणांसमोर गेला किंवा गृहस्थांसमोर गेला किंवा श्रमणांसमोर गेला, तिथं जिथं बी जावो तिथं त्याला मानपान भेटत असते, म्हणून तो हमेशा सुखी असतो आणि तो शांत मनाचा असतो. त्यामुळे त्याचं मरणसुद्धा शांत रीतीनेच होत असते आणि तो आपल्या मनाचं, आपल्या देहाचं, आपल्या चित्ताचं असं शांतपणाने देहत्याग करीत असते. मूर्ख मनुष्याला.